हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज सकाळी मी लवकर उठले होते, म्हणजेच पाचला उठले होते. सरा सरांची सहल जाणार होती म्हणून सरांना एक दोन भाज्या, चपाती असं भरपूर काही सरांना बनवून दिलं. आणि सर सकाळी सहा वाजता गेले. तर तर बघू शकताय स्वयंपाक केलेला किती पसारा पडलेला आहे. पूर्ण किचन कट्टा आपल्याला कितीही मोठा असला तर कमीच पडते, एवढा पसारा झालेला आहे. तर सकाळचं माझं सडा रांगोळी देवपूजा वगैरे सगळं झालेली आहे. तर आता मी किचन कट्टा स्वच्छ करून घेते आणि भांडे स्वच्छ करून घेते. किचन कट्टा स्वच्छ झाल्याशिवाय चैन काय पडणार नाही, असं बघावंसं वाटत नाही, एवढा पसारा किचन कट्ट्यावर. तर पूर्ण असं मी भांडे वगैरे आता हे सगळे स्वच्छ करून घेते. आणि खास आज भरपूर मला काय काय बनवायचं आहे माझ्या मुलांसाठी, मुलांना बांधून देण्यासाठी. तर माझा मुलगा रूम करून राहतोय, तर बाहेरगावी राहतोय, तर त्याला भरपूर काय काय बनवायचं आहे. तर तुम्ही व्हिडिओ समोर बघतच राहा काय बनवले काय नाही. तर भरपूर काय काय बनवलेलं आहे, आज बनवणार आहे मी संध्याकाळपर्यंत. तर पूर्ण आता अगोदर मी किचन कटा स्वच्छ करून घेतलेला. अगोदर पूर्ण असं किचन कटा पूर्ण स्वच्छ झाल्याशिवाय खरंच चेन पडत नाही. मस्त छान असा किचन कटा मी स्वच्छ करून घेतला, सगळंच पुसून वगैरे असं घेतलं. किचन कटा स्वच्छ असले की कसं मनाला समाधान वाटते आणि सगळे कामं झाल्यासारखं वाटते. किचन कटा स्वच्छ असला म्हणजे पूर्ण आपले कामं झाले असं वाटते. खरंच खूप छान असं किचन कटा मी आता पूर्ण आवरून घेतलेला आहे, बघू शकताय. आणि भरपूर आता मी सुरुवात करणार आहे, भरपूर काय काय बनवायचं आहे. तर संध्याकाळपर्यंत आज मी दिवसभर बिझीच असणार आहे. तर फायनली किचन कटा आता पूर्ण स्वच्छ झालेला आहे, बघू शकताय. भरपूर वेळ लागते. तर सोफ्याचे कवर वगैरे इकडं नीटनेटकेपणा केलं, स्वच्छ धूळ वगैरे झाडून घेतली आणि हॉल स्वच्छ करून घेतला. तर मला जायचं होतं बाहेर, तर मी दुपारचं तर थोडंसं बाहेर जाऊन किराणा वगैरे घेऊन आले. ते व्हिडिओ शूट करायचा राहिला, तर बाहेर जाऊन मग किराणा वगैरे घेऊन आले. तर इकडं बनवायचं होतं. कसं आहे, माझी मुलं बाहेरगावी राहतात, तर त्यांच्यासाठी खास हे बनवत आहे मी. तर ते कढई घेतलेली आहे, दोन तीन पळी मी तेल घेतलेलं आहे आणि एक वाटी शेंगदाणे आहेत. याला मस्त असे तळून घ्यायचे आहे शेंगदाणे खरबूज. शेंगदाणे तळून झाले की याच्यामध्ये बाहेरगावी मुलं राहतात त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे हे. आणि कढीपत्ता याच्यामध्ये तळून घेतलेला आहे तेलामध्ये. कढीपत्ता झाल्याच्यानंतर जिरे आणि मोहरी छान अशी तडतडली की लगेच आता आपल्याला याच्यात बारीक चिरून मिरची घालायची आहे. तर मिरची एकदम अशी फ्राय करून घ्यायची आहे तेलावर, मस्त छान अशी फ्राय करून घ्यायची आणि रवा भाजून घेतलेला आहे. सविस्तर व्हिडिओ चॅनेलवर आहे, तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही बघू शकताय. हॉस्टेलच्या मुलांसाठी खास आहे. तर आपण असं भाजून आणि त्यांना नुसतं गरम पाणी करायचं आणि याच्यामध्ये दोन मिनिट ठेवायचं, आपलं उपीट तयार होते. तर सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे.
तर ते पण बल बनवलं आणि रवा रवा भाजून हे घेतला. आता दुसरी चिवड्याची तयारी चाललेली आहे. शेंगदाणे पण तळून घेतलेले आहे, इकडं कढीपत्ता पण आहे आणि मिरची पण तळायला ठेवलेली आहे. तर याच्यामध्ये लसूण वगैरे भरपूर घातलेला आहे. तर मुरमुऱ्याचा चिवडा बनवायचा आहे, तर भरपूर याच्यामध्ये डाळव घातलेला आहे आणि तिखट भरपूर घातलेलं आहे मुलांना, कारण गोड नको असं वाटते खायला, तिखटच आवडते मुलांना. हळद घातली, लाल तिखट, लाल काश्मीरी लाल मिरची मा पावडर घातलेली आहे, बघू शकताय नुसतं कलरसाठी आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये. छान व्यवस्थित हे मिक्स करून घेतलेलं आहे. एक झाली की एक आता दिवसभर माझे काम आज चालूच राहणार आहेत. मस्त छान असा आपण खमंग चवदार असा चिवडा बनवलेला आहे चुरमुऱ्याचा, बघू शकताय. सगळं आता हे व्यवस्थित मिक्स करायचं. आपला चिवडा आता तयार झालेला आहे. मिक्स झाल्याच्या नंतर बघू शकताय छान आता हे व्यवस्थित मिक्स झालं आणि शेंगदाणे, मिरची, कढीपत्ता आपण तळून बाजूला ठेवली होती, आता याच्यामध्ये मिक्स करायचं, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. रवा पण भाजून आता उपीटचं सारण पण आपलं तयार आहे कोरडं. तर असं भरणी भरून हॉस्टेलच्या मुलांसाठी दिलं ना अतिउत्तम, मुलांना घरची आईच्या हाताची चव लागेल तिथं पण हॉस्टेलवर रूमवर. तर असं मी देते मुलांना. तर चिवडा पण आपला तयार आहे. तर गाजर स्वच्छ धुवून वगैरे ठेवून मी अगोदरच किसून घेतले होते. आता हे मस्त गाजराचा हलवा बनवणार आहे, बघू शकताय मस्त तुपातला आपला गाजराचा हलवा, काजू बदामचे काप घालून मस्त असा गाजराचा हलवा बनवणार आहे. ते खास माझ्या मुलांसाठी, मुलांना आवडतो माझ्या म्हणून आता डबा भरून मुलांसाठी खास घेऊन जाणार आहे. मस्त छान असं तुपावर परतून घ्यायचं अगोदर गाजर हलवा आणि नंतर मग असं याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं हलकंसं मीठ टाकायचं आहे चिमूटभर, चवीनुसार तुम्ही आवडीनुसार तुमच्या साखर घालू शकता याच्यामध्ये. तर मस्त छान आता आवडीनुसार मी याच्यात साखर घातलेली आहे. इकडं गाजर हलवा बनवत आहे आणि इकडं तीळ पण भाजायला ठेवलेले आहेत, कारण मुलांना तिळाचे लाडू पण न्यायचे आहेत. तर वेळ न घालवता मी असं दोन्ही तिन्ही गॅस चालूच आहेत माझे दिवसभर. तर इकडं शेंगदाणे भाजून घेतले आहेत, तीळ भाजायला ठेवलेले आहेत, बघू शकताय. आता हे सगळं बा झालेलं आहे. तर खास आता त्याच्या आवडीची तिखट पुरी बनवणार आहे. एकदम अशी टेस्टी, टिकाऊ, सात ते आठ दिवस आठवडाभर सहज टिकते अशी टिकाऊ पुरी बनवणार आहे. तर संध्याकाळचे बघा सहा वाजलेले आहेत, दिवसभर माझं काम चालूच आहे. तर तुम्हाला माहितीच आहे किती वेळ लागतोय करायला हे सगळं. तर दिवसभर माझं आज काम चालूच आहे. तर मी आता तिखट पुऱ्या बनवलेल्या आहेत. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत, खूप आळस आलेला आहे मला दिवसभर आता. तर सविस्तर व्हिडिओ या पुरीचा पण चॅनलवर आहे, तुम्हाला जर बघायचं असेल तुम्ही चॅनलवर जाऊन बघू शकताय. तर मस्त छान अशा टेस्टी आता तिखट पुऱ्या झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.